कुरळप येथे अज्ञात व्यक्तीकडून मोटारसायकल पेटवली, मोटारसायकल जळून खाक, 35 ते 40 हजाराचं नुकसान. एकाच गल्लीत मोटारसायकल पेटवण्याची गावातील ही दुसरी घटना. कुरळप तालुका वाळवा येथील बिरोबा मंदिराच्या दक्षिण बाजूस असलेल्या धनगरवाड्यात दीपक मेटकरी यांच्या घराच्या अंगणात लावलेली होंडा स्प्लेंडर गाडी मंगळवारी रात्री 1 ते 1 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं पेटवून दिली. यामध्ये संपूर्ण मोटारसायकल जळून खाक झाली. रात्री 1:45 वाजण्याच्या सुमारास टायर फुटल्याचा आवाज आल्याने दीपक मेटकरी आणि त्यांची पत्नी यांनी दरवाजा उघडून पाहिला असता अंगणात गाडी पेटत असल्याचं दिसून आलं. मेटकरी यांनी तात्काळ शेजारी लोकांना उठवून पाणी मारून गाडी विझवली. मात्र तोपर्यंत गाडी जळून खाक झाली होती. गाडी जळताना अग्नीच्या ज्वाळा मोठ्या होत्या. सुदैवाने सिमेंट कॉन्क्रीटचे घर असल्याने भिंतींना फक्त धग लागली. लाकडाचे असते तर मोठी दुर्घटना घडू शकली असती. तर घटनास्थळापासून काही अंतरावर असलेल्या CCTVमध्ये आज सकाळी पाहिले असता पांढरा शर्ट घातलेला एक तरुण गाडी पेटवून पळत जाताना दिसून आला आहे. मात्र त्याची ओळख अद्याप झालेली नाही. सदर घटनेची नोंद कुरळप पोलिसात झालेली असून दीपक मेटकरी यांनी अज्ञात व्यक्तीवर कुरळप पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. पुढील तपास कुरळप पोलीस करत आहेत.
मी दीपक मेटकरी, मी कुरळपचा रहिवासी आहे. मी माझ्या कामावरून घरी 9-9:30 वाजता घरी गेल्यानंतर घराच्या समोर गाडी पार्किंग केली होती आणि कोणीतरी अज्ञात व्यक्तीने 1च्या सुमारास गाडी पेट्रोल टाकून पेटवून दिली आणि तर सदर व्यक्ती CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. माझ्या गाडीचे कमीत कमी 30-35 हजाराचे नुकसान झाले आहे आणि त्याबद्दल मी कुरळप पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.